वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी बुध हा आपली चाल बदलणार आहे. बुध हा ग्रह ज्योतिषशास्त्रामध्ये विशेष महत्त्वाचा मानला जातो. वीस फेब्रुवारीपासून बुध हा मकर राशीतून कुंभ राशीमध्ये प्रवेश करणार आहे. ज्योतिषशास्त्रानुसार ग्रह जेव्हा आपली चाल बदलतात ही गोष्ट अतिशय महत्त्वाची अशी मानली जाते. जेव्हा ग्रहांचे राशी बदल, नक्षत्र बदल अशी चाल बदलते तेव्हा त्याचा सर्व राशींवर प्रभाव पडतो. ग्रहांच्या राशी बदलाचा काही राशींवर चांगला परिणाम होतो तर काही राशींना त्रास सहन करावा लागू शकतो. बुधाच्या बदलणारी चाल काही राशीच्या लोकांसाठी अतिशय चांगली ठरू शकते. बुधाची चाल काही राशीच्या लोकांना जबरदस्त फायदे करून देईल. या राशींचे झोपलेले भाग्य जागे होईल. या राशींना नशिबाची साथ मिळून त्यांची उत्तम प्रगती होऊ शकते. आता आपण पाहणार आहोत बुधाची चाल कोणत्या राशींसाठी चांगली असेल. बुधाच्या राशी बदलाचा फायदा होऊ शकणारी पहिली राशी म्हणजे मिथुन राशी होय. मिथुन राशीच्या लोकांना बुध चांगला काळ अनुभवास देऊ शकतो. मात्र या काळामध्ये मिथुन राशीच्या लोकांनी बोलताना आपल्या बोलण्यावर संयम ठेवणे गरजेचे आहे, अन्यथा विनाकारण वाद वाढू शकतील. नोकरीमध्ये असणाऱ्या मिथुन राशीच्या लोकांना वरिष्ठांचे उत्तम सहकार्य मिळेल. प्रगती होण्यासाठी या राशीच्या लोकांना नवीन मार्ग सापडतील आणि त्यामुळे त्यांना आर्थिक लाभ होऊ शकतील.
आर्थिक प्राप्ती चांगली वाढल्याने तुमची आर्थिक परिस्थिती उत्तम असेल. तुमचे मित्र या काळात तुम्हाला उत्तम सहकार्य करतील. या काळामध्ये तुम्हाला मानसिक शांतता व प्रसन्नता मिळू शकेल. शैक्षणिक क्षेत्रामध्ये असणाऱ्या मिथुन राशीच्या लोकांना उत्तम परिणाम मिळू शकतील. बुधाचे संक्रमण हे सिंह राशीच्या लोकांसाठी सुद्धा अतिशय चांगले असे असू शकेल. तुम्हाला शांती आणि प्रसन्नता अनुभवात येऊ शकते. या काळामध्ये तुमचा आत्मविश्वास उत्तम राहील, मात्र अतिउत्साह दाखवू नका, त्यामुळे वादाचे प्रसंग येऊ शकतील. कुटुंबातील महिला वर्गांना उत्तम धनप्राप्ती मिळू शकते. त्याचप्रमाणे सिंह राशीच्या ज्या लोकांना नोकरी बदल करायचा विचार आहे त्यांनी या काळात प्रयत्न केल्यास त्यांना उत्तम काम किंवा नोकरी मिळू शकते. सिंह राशीच्या लोकांना कुटुंबामध्ये धार्मिक कार्य होण्याची किंवा धार्मिक कार्यामध्ये सहभागी होण्याची संधी मिळू शकते. त्याशिवाय सिंह राशीचे जे लोक स्वतःचा व्यवसाय करत असतील त्यांना व्यवसायातून प्रचंड पैसा मिळू शकतो. बुधाची चाल कन्या राशीच्या लोकांसाठी सुद्धा उत्तम असेल. कन्या राशीच्या लोकांचे आर्थिक उत्पन्न वाढू शकेल. कन्या राशीच्या लोकांना कौटुंबिक सुख मिळू शकते. मुलांकडून तुम्हाला चांगल्या आणि प्रगतीच्या बातम्या मिळू शकतील. कन्या राशीच्या लोकांना वाहन खरेदीचे सुद्धा योग येतील. कला आणि संगीत या क्षेत्राकडे कन्या राशीच्या लोकांचा कल वाढू शकतो. कन्या राशीच्या लोकांना प्रत्येक कार्यामध्ये यश मिळण्याची शक्यता राहील. त्याचप्रमाणे बुधाची बदलणारी चाल ही धनुराशीच्या लोकांसाठी सुद्धा अतिशय चांगली सिद्ध होऊ शकेल. धनुराशीच्या विद्यार्थ्यांना शैक्षणिक कार्यामध्ये उत्तम यश मिळू शकेल. स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी हा काळ उत्तम असेल. नोकरीच्या शोधामध्ये असणाऱ्यांना उत्तम नोकरी मिळू शकते. धनुराशीच्या लोकांना धार्मिक कार्यामध्ये सहभागी होण्याची संधी मिळेल. धनुराशीचे लोक घर, वाहन, मालमत्ता यासारख्या मोठ्या प्रॉपर्टी खरेदी करू शकतील. त्याचप्रमाणे सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे धनुराशीच्या लोकांना बुधाची बदलणारी चाल उत्तम आरोग्य प्राप्ती करून देईल. मानसिक प्रसन्नता लाभू शकेल. बुधाची बदललेली चाल वृश्चिक राशीच्या लोकांसाठी सुद्धा अत्यंत उत्तम असेल. तुम्हाला आर्थिक उत्पन्न चांगले मिळाल्याने तुमची आर्थिक परिस्थिती मजबूत होऊ शकते. स्वतःचा व्यवसाय असणारे वृश्चिक राशीचे लोक आपला व्यवसाय वृद्धीसाठी प्रयत्न केल्यास त्यामध्ये तुम्हाला उत्तम असे यश मिळू शकते. हाताखालील नोकरदारांवर मात्र अतिविश्वास टाकू नका, तुमच्यासाठी ते अडचणीचे ठरू शकते. नोकरी व्यवसायामध्ये अर्थप्राप्तीसाठी.